तुळजापूरच्या लक्ष्मी ग गोंधळाला यावं, वडीगडाच्या सप्तशृंगी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला ग देवी गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गावडी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा.
आग घाटावरल्या घाटन देवी गोंधळाला यावं, गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा.
गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं, गावाच्या ग गाव देवी गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा.
ए सत्यासरा नवदुर्गा गोंधळाला यावं, सत्यासरा नवदुर्गा गोंधळाला
गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावा.
माईक दे रे जरा.
किरण खाली बस.
हे माईक दे.
खाली बस. तिथंच खाली बस.
नाव सांगायचं देवी, आपण कोण आला ते, आपल्या नावाची गर्जना करायची. आपण कुठून आला आणि आपलं नाव सांगायचं, कोण आले ते.
याच्यामध्ये कोणी विचारू हे नका करू. तुम्ही फक्त आराम करा आणि
खाली बसून बघत बसा. पूर्ण रात्रभर कार्यक्रम म्हणजे तुमचं, तुम्ही फक्त बघत बसा.
बोला देवी, नाव सांगायचं आपलं, नावाची पहिले गर्जना करायची, कोण आहे आपण?
तुळजापूरची भवानी.
बोल भवानी माते की, बोल भवानी माते की. आई तू तुळजापूरवर इथून येणं केलं तुम्ही जांभे, जांभे गावामध्ये आई तू आली, तुळजापूरवर इथपत आली.
काय रे, काय रे?
काय झालं दादा, काय असं काय कार्यक्रम चालू आहे?
जरा शांत घे जरा.
हा?
नाही जरा हे होऊ दे मग.
आपण बोलू असाच, मी पण येतो तिथं बाहेर, हे सगळं
हे होऊ दे पहिले सगळं.
आई
बाहेर काढ सगळ्यांना, बाहेर काढा लवकर.
असते असते.
कसं आहे माहिती आहे? कुलदेवताचा कार्यक्रम आहे, बाकी यांना हल्दी समारंभ नाही, त्याच्यामुळे वारकऱ्यालाही त्रास नको, कोणालाही त्रास नको, फक्त कार्यक्रम व्यवस्थित बघत बसा. आम्हाला काय, आम्ही करून जाणार आहे. आई तुळजापुरामध्ये तू विराजमान आहे, तुळजापुरामध्ये तुझी भव्य मूर्ती आहे देवी, पण त्या मूर्तीच्या वरच्या बाजूला खांद्याच्या दोन चिन्ह आहेत आई. ती चिन्ह कसली कसली आहेत आई, ती मला सांगायची.
सूर्यचंद्र.
बरोबर, एक्झॅक्टली बरोबर. तुम्ही तुळजापुरामध्ये गेला, देवी बघितली? बघितली. देवीच्या वरच्या बाजूला चांद आणि सूर्याची कोर आहे. हे महत्वाचे. जदी जोपर्यंत सूर्य आणि चांद आहे तोपर्यंत हे कार्य शेवटपर्यंत चालत राहणार. आलं लक्षात?
बटन चालू करा.
त्या वायरी जवळ थांबू नका कोणी तिथं. सरका ना तिथून, साईड लावा ना. मशीनवरती बसता का आता? थोडं साईड लावा.
प्रत्येकाला प्रश्न विचारणार आहे मी. तो येवो अगर न येवो, काहीतरी शिकायला भेटतंय आणि सांगतोय, देवदेवाची घडामोड सांगतोय. माझ्या प्रत्येक प्रोग्रामामध्ये मी प्रत्येक वारकऱ्याला कुठला ना कुठला प्रश्न विचारतो. आलं तर ठीक, नाही आलं तर नसू दे. कारण तो पोराला शाळेत टाकल्याशिवाय तो बाराखडी शिकत काहीच बोलत नाही, शिकत नाही. त्याकरता आपला वारकरी आपण ठासून घ्यायचा आणि तो झाला पाहिजे. आता काय समजा आम्ही इथं प्रोग्राम करून जाऊ, पण नंतर तुम्हाला भक्ताची गरजच नाही पडली पाहिजे, तुमचा भगत तयार झाला पाहिजे. आलं लक्षात? त्याकरता आपली साधना, आपली उपासना आणि आपण देवाप्रती केलेली भक्ती कुठपात आहे आणि ती ती लोक तुम्ही किती सांभाळाल ते आता तुम्हाला होईल. देवी, अजून एक माझा प्रश्न आहे. तुळजा भवानीच्या समोर एक मूर्ती आहे. तुळजा भवानीच्या पुढे एक मूर्ती आहे. ती मूर्ती तुळजापूर भवानी आईने बघितल्यानंतर ते दरवाजा बंद पण होत नाही आणि खोलत पण नाही. कुठली मूर्ती आहे तिथे?
भवानी शंकर.
Yes, exactly. Exactly, बरोबर. बोल भवानी माते की आई, या भरलेल घटावर, हा सोन्याने भरलेल घट आहे देवी, तुझा लेणा घ्यायचं, लेणा घ्यायचं देवी, त्याच्यावर सोडायचं आहे आणि बघ कुठे आहे तू ते मला.
जय. ठीक आहे, ठीक आहे, चल.
हा तो गुलाबाचा. बोल भवानी माते की, बोल भवानी माते की. बोलो.
हाय राधा.
उदे
उदे.
मग ती भवानी माता महाराष्ट्राची कुलस्वामिनी,
महाराष्ट्राची कुलस्वामिनी
या भोळ्या भक्ताच्या दारी गोंधळाला कशी येते?
कशी येते महाराज?
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला.
आई राजा.
उदे उदे.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. हे अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. हे अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई तुझा संबळ वाजला. अंबाबाई तुझा संबळ वाजला.
हे बांधिला मंडपदारी आई केला थाट माट.
केला थाट माट आई केला थाट माट.
बांधिला मंडपदारी आई केला थाट माट.
केला थाट माट आई केला थाट माट.
काळू अंधाराची आई असली जरी रात.
असली जरी रात आई असली जरी रात.
काळू अंधाराची आई असली जरी रात.
हो असली जरी रात आई असली जरी रात.
ज्योतीचा प्रकाश कसा झाला लखलखाट.
ज्योतीचा प्रकाश आई झाला लखलखाट.
ज्योतीचा प्रकाश कसा झाला लखलखाट.
झाला लखलखाट आई झाला लखलखाट.
हे लागली आस आई तुझा हे लागली आस आई तुझा
लढा लागला. लढा लागला.
अंबाबाई भरल्या पाच परड्या आई भक्ती ग भावान. भरल्या पाच परड्या आई.
राहील. कुठल्याही प्रकारची आडी अडचण आई यांच्या उंबरठ्यापात आली नाही पाहिजे देवी, आणि यांच्या सदैव पाठीशी राहायचं आहे.
हो.
देवी तुमच्या सदैव पाठीशी राहील आणि सत्य गोष्ट आहे. पुढे माई. देवी तुमच्या सदैव पाठीशी आहे. बघा, मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका.